जर तुम्हाला सुद्धा तुमच्या इंस्टाग्रामची रील आहे ती व्हायरल करायची असेल तर हा व्हिडिओ तो लास्टपर्यंत नक्की पहा. मी शंभर टक्के ते तुम्हाला गॅरंटी देऊन सांगू शकतो. ह्या जर मी गोष्टीच्या सेटिंग्स तुम्हाला मी सांगत आहे, ह्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची इंस्टाग्रामची रील आहे ती नक्की ती व्हायरल होणार आहे. कोणत्या कोणत्या सेटिंग्स तुम्हाला करायच्या आहेत काय सांगतो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ते तुम्हाला लास्टपर्यंत नक्की पाहिजेत आणि ह्या गोष्टी आहेत ते तुम्हाला तुमच्या नेक्स्ट रीलला अपलोड करताना ते फॉलो करायचे आहेत. शंभर टक्के मी खात्री देऊन सांगू शकतो की तुमची रील आहे ती हंड्रेड पर्सेंट आहे ती व्हायरल होणार आहे. कारण की काय काय गोष्टी असतात की छोट्या मोठ्या गोष्टी असतात, ह्या तुम्ही चुका करत असतात, याच्यामुळे तुमची इंस्टाग्रामची रील आहे ती व्हायरल होत नसती. डायरेक्ट आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीन जाऊया आणि सगळं काय डिटेल्समध्ये असेल ते जाणून घेऊ. तर आता आपण आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आलोय. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो कोणत्या सेटिंग्स करायच्या आहेत, कशी रील व्हायरल करायची आहे, सगळं काय मी डिटेल्समध्ये सगळ्या गोष्टी आहेत ते आज मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आहे तो लास्टपर्यंत नक्की पाहायचा आहे. ओके, सगळ्यात पहिले तर तुम्हाला घ्यायचा इंस्टाग्रामची काय असेल तो तुमचं इंस्टाग्राम असेल ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं. जसं की इंस्टाग्राम मी ओपन केलं, त्यानंतर तुमच्या प्रोफाईलवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर वर तुम्हाला ते थ्री लाईन्स भेटतील, बघू शकता. हे थ्री लाईन्सवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. ते थ्री लाईन्स दिसतील, ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं लोडिंग घेणार आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने सेटिंग्स आहेत ते ओपन होणार आहेत. त्यानंतर फक्त तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आहे. खाली स्क्रोल डाऊन करत गेल्यानंतर येथे एक तुम्हाला ऑप्शन बघायला भेटतो. जसं की आता खाली स्क्रोल डाऊन करत गेल्यानंतर येथे बघू शकता तुम्हाला एक ऑप्शन बघायला भेटणार आहे. जसं की आता बघू शकता येथे अकाउंट स्टेटसचा एक नवीन ऑप्शन बघू शकता, म्हणजे ऑलरेडी हा जुनाच आहे पण तुम्हाला त्या ऑप्शन बघायला भेटेल. याच्यावर क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक गोष्ट तुम्हाला खात्री करून घ्यायचा आहे, इथे ग्रीन टिक्स आहेत का नाही. जर येथे तुम्हाला रेड टिक जर असेल तर तुम्हाला समजायचं की तुम्ही काही ना काही गोष्टी इथे चुका केलेल्या आहेत, म्हणजे इंस्टाग्रामच्या पॉलिसीचं उल्लंघन केलेलं आहे. त्या गोष्टी इथे तुम्हाला सुधारायच्या आहेत, म्हणजे त्या कशा तुम्ही सॉल्व्ह करू शकता त्या गोष्टी. तिथे तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला ते सरळ इंस्टाग्राम सांगते तुम्ही कोणत्या गोष्टी इथे चुकीच्या केल्या आहेत, कशा पद्धतीतून याला सॉल्व्ह करू शकता, इंस्टाग्राम स्वतः इथे तुम्हाला सांगतो. ओके, ह्यात एक गोष्ट नोटीस करायची आहे की तुम्हाला एक गोष्ट सांगतो, दोन नंबरला एक तुम्हाला हा ऑप्शन दिसतो युअर रीचचा, याच्यावर तुम्ही क्लिक केलं तर हे इंस्टाग्राम जर इथे जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर इंस्टाग्राम आहे ती तुमची रील्स असेल, तुमची कोण कोणती तुम्ही रील्स जी की आहे ती इंस्टाग्राम आहे लोकांपर्यंत पाठवायची लिमिट लावून ठेवतं, म्हणजे लिमिट लावतं. जर इथे काय जर चूक केली असेल तर तुमची कोणतीही तुम्ही रील्स अपलोड केलेली आहे तर इंस्टाग्राम लगेच त्याला लिमिट लावतो, म्हणजे ती रील्स आहेत सर्व ऑडियन्सपर्यंत ती पाठवत नाही. जसं की बघू शकता पीपल अंडर जे की एटीन प्लस अशा पद्धतीने तुम्हाला इथे बघू शकता. त्यामुळे इथे जर काय चूक असेल तर इथून तुम्हाला सगळ्यात पहिले तर ह्याला प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला सॉल्व्ह करावा लागणार आहे. कारण की हे जे की दोन नंबरचा ऑप्शन आहे रीच, तुमची रील्समध्ये जर काय प्रॉब्लेम झाला आणि इथे जर समजा तुम्हाला जर इथे ग्रीन टिक नसेल रेड टिक जर असेल तर हा प्रॉब्लेम जर तुम्हाला असेल तर तुमची रील्स आहे तीसुद्धा व्हायरल होणार नाही. म्हणजे की तुमच्या रील्सला इथे लिमिट लागतं, इंस्टाग्राम आहे ती तुमची रील्स आहे ती जास्त करून सजेशन मोहरं करत नाही. ही एक गोष्ट लक्षात ठेवा. ह्या गोष्टी सगळ्यात पहिले तर तुम्हाला इथे माहिती करून घ्यायचा आहेत आणि ह्या बेसिक गोष्टी आहेत आणि हे सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट तुमच्या अकाउंट स्टेटसमध्येच आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. दुसरी मेन गोष्ट तुम्हाला सांगतो काय करायचं आहे. जसं की समजा सगळ्यात पहिले तर तुम्ही इंस्टाग्रामवर कोणते रील्स अपलोड करताय तर ती रील्स अपलोड करताना बरेचसेच लोकांसुद्धा ऐकलं असेल की तुम्ही एडिट्स ॲपमधून ती तुम्ही इंस्टाग्रामची रील आहे ती अपलोड करा. हो, एडिट्स ॲपमधून जर तुम्ही इंस्टाग्रामची रील अपलोड केली, जसं की आता एडिट्स ॲपमधून जर इंस्टाग्रामची रील अपलोड केली तर काय होतं की तुमची ज्यावेळेस रील्स अपलोड होते त्यानंतर बघू शकता इथे नोटिफिकेशनमध्ये मी गेलो तर येथे जे काय ते नोटिफिकेशन शो होतं की एडिट ॲपमधून जर तुम्ही कोणतीही रील्स जर अपलोड केली तर ती नोटिफिकेशन आहे तीच तुमच्या ऑडियन्स जी काय असतील, त्यांचे फॉलोअर्स असतील त्या सर्वांना जे इथे तुम्हाला अशा पद्धतीने जी काय तुम्ही बघू शकता जी की आता हे नोटिफिकेशन तुम्हाला दिसत आहेत अशा पद्धतीला नोटिफिकेशन शो होणार आहे. त्यामुळे एडिट ॲपमधून, कारण की इंस्टाग्रामचं ॲप आहे त्यामुळे तुम्ही हे सुद्धा ट्राय करू शकता. एडिट ॲपमधून नाही ती तुमची रील आहे ती एडिट करून अपलोड करायची आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट इंस्टाग्रामची रील व्हायरल करण्यासाठी काय असं असतं की महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आता मी सांगतो. आता ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या लक्षात ठेवायच्या आहेत. महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, आता तुम्ही इथेवर व्हिडिओ जी की आपला पाहिलेलाच आहे अशाच पद्धतीने इंस्टाग्राम आता एक महत्त्वाची गोष्ट आली आहे की वॉच टाईमच्या रील्सला, जसं की आता बघू शकता तुमची कोणती मी इथून रील्स पाहूया आपण माझी एखादी आता ही रील्स आहे बघू शकता इथून जी काय आता ॲनालिस्ट चेक केले तर ह्या रील्सचं जे की वॉच टाईम तुम्ही बघू शकता वॉच टाईम सर्वात इम्पॉर्टंट झालं आहे. जर तुमचं वॉच टाईम जास्त असेल तर तुमची रील आहे ते हंड्रेड पर्सेंट व्हायरल होणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट तुम्ही इंस्टाग्रामच्या रील व्हायरल करण्यासाठी किती यूट्यूबवर व्हिडिओज पहा, काहीसुद्धा पहा, कोणत्याही सेटिंग्स लावून घ्या, काहीसुद्धा करा, इंस्टाग्रामवर कोणतेही सेटिंग काम करत नाही. आणि जे मी तुम्हाला सेटिंग अकाउंट स्टेटसमध्ये सांगितलं हे तुमच्या अकाउंट लिमिटेडच असतं, म्हणजे की त्या अकाउंटमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला तिथे सॉल्व्ह करायला भेटणार, त्यामुळे मी ते सेटिंग सांगितले. दुसरी गोष्ट दुसरं जे तुम्हाला सांगितलं एडिट्स ॲपमधून ती नोटिफिकेशन पाठवतो तर पाठवतो, मी स्वतः इथे ट्राय केलेलं आहे. आणि मेन गोष्ट एक लक्षात ठेवा, कसं असतं की तुम्हाला काय ना काय सस्पेन्स बनवून ठेवायचा आहे तुमच्या व्हिडिओमध्ये. आता सध्या तुम्ही ट्रेंड बघितला असेल, कोण झाडाचं पान उचलते किंवा कोण दगड उचलते आणि फक्त वरून खाली सोडते आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता जी की आहे लोकं पाहतात याला लास्टपर्यंत हा दगड का उचलला आहे आणि दगड खाली फेकून कोणाच ना कोणाच्या डोक्यात पडत आहे. अशा पद्धतीने त्या गोष्टी आहेत जी की आपल्याला वाटतात की बाबा नाही ना आता वरून दगड फेकला आहे म्हणजे खाली कोणाच्या तर डोक्यात पडणार आहे हे आपल्याला वाटतं. त्यामुळे आपण काय करतो की रील्स आहे ते लास्टपर्यंत पाहतो आणि त्याला पूर्ण आहे ते वॉच टाईम भेटतं. त्याचबरोबर लोक आहेत त्याला वाईट कमेंट्स करू, कशाही कमेंट्स करू, पण त्याला कमेंट्स भेटतात. कमेंट्स आणि वॉच टाईम जास्त भेटल्यामुळे ती जी रील्स आहे ती व्हायरल होते. याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की रील्स आहे ती कोणत्याही तुक्क्याने किंवा काही जुगाड लावून रील्स कोणतीसुद्धा व्हायरल होत नाही. याच्यासाठी फक्त तुम्हाला इथे थोडंसं दिमाग लावायचं आहे कशा पद्धतीने रील्स व्हायरल होईल, ज्या टाईपमध्ये तुम्हाला रील्स बनवायचे आणि अपलोड करायचे. जसं की तुम्हाला सुद्धा माहिती असेल रेसिपीमध्ये जर समजा तुम्ही एखाद्या वेळेस भात बनवला आहे, त्या भात भात बनवण्यासाठी तुम्ही सगळे मसाले चांगले चांगले मसाले सगळे वापरले असतील तर तो भात आहे तो चांगलाच लागणार आहे. तशाच पद्धतीतून तुम्ही जर इंस्टाग्रामवर रील्स आहे ती चांगली बनवली, व्यवस्थित बनवली तर समोरच्याला कशी ती ब जो समोरचा व्यक्ती असेल त्या ऑडियन्सला थांबवण्याजोगी जर असेल तर ऑडियन्स आहे ते लगेच थांबू शकतं. आणि मी एक गोष्ट सांगेन की कोणतेही तुम्ही कुठल्याही यूट्यूबरचे व्हिडिओज पहा किंवा कोणतीही ट्रिक लावा, इंस्टाग्रामची रील व्हायरल करण्यासाठी कोणतेही सेटिंग नाही आहे. जसं की इंस्टाग्रामची रील माझी व्हायरल झाली, तुम्ही इथून बघू शकता कमेंट्स किती आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अशा पद्धतीने इंस्टाग्रामची रील आहे ते व्हायरल तुम्ही करू शकता. महत्त्वाची गोष्ट तुम्हाला जशा पद्धतीतून मी सांगितलं आता सध्या ट्रेंड सुरू आहे, तुम्ही बघितलं असेल इंस्टाग्रामवर जी की कोण प-, झाडाचं पान उचलतंय किंवा कोण दगड उचलतंय वरून खाली फेकतंय आणि तो लाखोमध्ये व्ह्यूज घेऊन जातोय. अशा पद्धतीने तुम्हाला जे की असेल हा ट्रेंड पकडू शकता. आणि अशा पद्धतीने रील्स म्हणजे की आपले जे की ऑडियन्स कशा पद्धतीतून पाहतं ह्या रिलेटेड तुम्हाला रील्स बनवायचे आहेत. बाकी काही सेटिंग्स किंवा इतर कोणत्या गोष्टी नाहीत. आणि ज्या काही मी सेटिंग्स आहेत ह्या तुमच्या अकाउंट रिलेटेड होत्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ आहे तो तुम्ही जास्तीत जास्त शेअर नक्की करत जावा, कारण की मराठीमध्ये आत्तापर्यंत अशा पद्धती कॉन्टेंट्स कोणीसुद्धा इथे आणत नसतं. आणि या टेक बॉय चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की मी सगळ्या डिटेल्समध्ये आणि सर्व गोष्टी आहेत त्या खरोखरच्या रियालिटी गोष्टी असतात त्या आपल्या ह्या चॅनलवर मी टाकत असतो. कारण की काही बा-, फेक गोष्टीसुद्धा असतात ते तुम्हाला सुद्धा माहिती आहेत. काही लोक सांगतात हे सेटिंग करा, ह्या असल्या गोष्टी आपण कधी सांगत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर चला आपण भेटूया उद्याची एक नवीन इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये.